नमस्कार, पुरोगामी TV 10ಗೆ ಸ್ವಾಗತ.
गोंदवले खुर्दच्या सूरज शिलवंतची आत्महत्या की खून? 27 जून 2024ला आत्महत्या, परंतु पोलिसांचा तपास संथ गतीने का? 26 जून रोजी सूरजला मारहाण करणारे ते दोघेजण कोण? खाजगी सावकारकीतून पैसे परतफेड न करता आल्याने हतबल झालेल्या सूरजने जीवन का संपवले? आत्महत्या केली त्या दिवशी सुद्धा त्याच्या घराजवळ आलेले ते दोन संशयित कोण? सूरजला आत्महत्या करण्यासाठी कोणी प्रवृत्त केले? खाजगी सावकारकीतूनच 5 जणांनी दिलेल्या पैशाची परतफेड टक्केवारी जास्त असल्याने करता न आल्याने सूरज शिलवंत राहणार गोंदवले, तालुका माण, जिल्हा सातारा याने आत्महत्या केली असून मोबाईलवरून सूरजला शिवीगाळ करून सातत्याने मानसिक त्रास दिल्यामुळेच सूरजने आत्महत्या केल्याचे त्याच्या आईने, वडिलांनी व पत्नीने सांगितले असून अजूनही आरोपी पोलिसांना कसे सापडत नाहीत असा सवाल पुरोगामी संघर्ष परिषदेच्या शिष्टमंडळाने पीडित कुटुंबाच्या घरी भेट दिल्यानंतर केला असून सूरजला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत पुरोगामी संघर्ष परिषद टोकाचा लढा देणार असल्याचा निर्धार केला आहे. गोंदवले खुर्द येथील शिलवंत मळ्यामध्ये पीडित कुटुंबाच्या घरी गेलेल्या पुरोगामी संघर्ष परिषदेच्या शिष्टमंडळामध्ये राज्य महासचिव अर्चना घोरपडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अश्विनी नवले, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विकास सरगडे, वरिष्ठ सातारा जिल्हाध्यक्ष शंकरराव चव्हाण, सातारा शहर जिल्हाध्यक्ष हनुमंत माने, सातारा तालुका अध्यक्ष श्रीपती बोबाटे, माण तालुका अध्यक्ष किरण खरात, माण तालुका महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष सुषमा खरात, माण तालुका सदस्य दीपक खरात, रियाज मुल्ला इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे पदाधिकारी होते.
काय झालं मला माहित नाही. मी घरी आले तर बघते तर पोरं माझ्या दवाखान्यात नेलं, ते सगळं संपलं होतं.
आमच्या मुलानं एक जणाचं काम लाईटीचं घेतलं होतं 27,000ला. तिथंच त्यानं त्याला 10,000 रुपये देऊन टाकले. राहिलं त्याचं 5,000. कोंबड खात भरायला नेलं, 4 टायला खत भरून घेतलं, राहिलं ते 3,000. 3,000 राहिलं तर अर्धा एकर मिरच्या उपटून घेतल्या, राहिलं 2,000. तर 2,000ला त्यानं लागून तो 40,000 आहे म्हणतो. तरी आठवड्याला तो प्रत्येक आठवड्याला 2,500 रुपये याच घेत होता, 1,500 रुपये आठवड्याला.
2,000 व्याज.
आणि त्या व्यक्तीने लय त्रास दिला. इथे येऊन शिव्यागाळी करत होता जातीवाचक. पुण्या रामकट्टेसुद्धा शिवीगाळ करत होता, अंगावर धावून येत होता.
एक दिवशी तर मारलेलं घरात बसून या दोघांना खत विस्कटायला नेलं.
जोराने सांगा, जोराने, त्याच्यामध्ये.
त्या बारका मुलगा आहे त्याला सुद्धा खत विस्कटायला नेलं त्याने. त्या रामभाऊने मिरच्या त्याकडं उपटून घेतल्या दोघांकडं.
बुधवारी संध्याकाळी
माणूस लावला.
तो अतिशय आला, आमची सुनबाई भांडी घासत होती, तिला म्हणला सूरज कुठं आहे? तर ती म्हणली हाय तार. मग ती सूरजला तो म्हणला लाईटीची तार तुटली या, माझ्या बहिणीची पोरं इकडे तिकडे खेळते, ती शॉक लागेल. त्या वेळेसनं गोड बोलून त्यानं नेलं आणि कुंभार आळीला खोलीत नेऊन कोंडून चौघांनी मारलं. मुलगा माझा आमच्या घराच्या पाठीमागं सडकला आणून सोडला तर त्याच्या हनुवटीला लागलेलं होतं, रक्ताबोंबूळ झालेलं होतं, पाठीव त्याच्या वळ होतं मारलेलं.
पुरोगामी संघर्ष परिषद सातारा जिल्हा संघर्ष नायक सुभाष वायदंडे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व संघर्ष परिषदेचे पदाधिकारी गोंदवले खुर्द येथे एका पीडित परिवाराच्या ह्याच्यासाठी आलेलो आहोत, त्यांच्या सांत्वनासाठी आलेलो आहोत. तर इथं आल्यानंतर आम्हाला कळलं की इथं काहीतरी वेगळा प्रकार, गैरप्रकार झालेला आहे. त्या गैरप्रकाराची संपूर्ण माहिती आम्ही घेतली. त्याच्यानंतर आम्ही त्यांना न्याय द्यायचं आश्वासन दिलेलं आहे. कसल्याही परिस्थितीत कोणत्याही कारणास्तव ह्या शब्दात बदल होणार नाही. त्यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण हा जो झालेला अन्याय आहे हा अतिशय क्रूर कर्म आहे आणि ह्या क्रूर कर्माला वाचा फोडल्याशिवाय आमची संघर्ष परिषद गप्प राहणार नाही याची मी ग्वाही देतो.